अनोळखी व्यक्तीवर विश्वास आणि घडली खतरनाक घटना. रामवाडीतील आदर्श नगरमधील श्रद्धा पार्क अपार्टमेंट हादरला आहे एका धक्कादायक प्रसंगाने. महिलेसोबत घडलेला प्रकार थेट CCTVत कैद झालाय आणि तो पाहून अंगावर काटा उभा राहील. सावधान ज्येष्ठ नागरिकांनो, अनोळखी व्यक्तींना घराजवळ प्रवेश देऊ नका, नाहीतर तुमच्याही बाबतीत असंच काहीतरी घडेल. आपल्या सुरक्षेला कधीही कमी लेखू नका, सतर्क रहा, कारण एका चुकीच्या विश्वासाची किंमत जीवघेणी ठरू शकते. चला पाहूया पुढच्या व्हिडिओत महिलेसोबत नक्की काय घडलं ते. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल आणि सावध राहणं किती गरजेचं आहे ते जाणवेल. शेअर करा, सावधानतेचा इशारा सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
तेवढे डबा घे.
हो.
लग्नाचं
हो.
चावी राहून गेली तर परत प्रॉब्लेम होतो.
हो, तेच.
अंकुलकर नाव आहे का त्यांचं? मारवाडी आहे का?
बरं, अंकुरकर, अंकुरकर.
ठीक आहे. मधल्या विंगमध्ये येते, भाड्याने जे राहतात ना ते मधल्या विंगमध्ये असणार. काय झालं?
काय झालं?
अहो पाणी
कोण आहे?
अहो बोलत पाणी गळ्यातलं उडलं ते.
तुमच्या गळ्यातलं ओढलं?
हा.
ते पळायला ते. आणि तुम्ही कोणाला आवाज देत होते?
मला
या सीमाला?
कोण पोरं होते ते?
हे बघ, बरं राहते.
कोणाला आवाज देत होते तुम्ही? अहो, कोण पोरं येऊन त्यांनी गळ्यातलं पोट तोडली,
अरे म्हणलं, अरे त्याच्या हातात हे गेलं आलं.
काय घेतलं आज?
पोट तोडली त्यांची, पोट तोडली. कोण पोर होते ते?
काय माहिती बाई.
सीसी कॅमेऱ्यामध्ये दिसेल ना, ते पळत गेले ते. कोण आले तुमच्या इथं?
खाली गेले का?
अहो ते दोन पोर होते.
दोन पोरं पळत गेले. तुम्ही मला आवाज द्यायची ना, कोण बाई?
अहो या पोरी होते.
या पोरांनी काय आवाज नाही का?
नाही गेलं त्याच्याकडे काही. हा ना.
आहे का?
अहो तोंड दाबत होता तो.
तोंड दाबत होता? हा, कसं काय तोंड दाबत होता एवढ्या याच्यामध्ये?
आणि उघडा ना.
आणि तुम्ही आता आले का?
हा.
अवघड आहे, तुमच्या मागे आले वाटतं ते. अहो काय आहे का हो? इथलेच पोर. हॅलो, काय करा तुम्ही शेजारी असून. या मावशी किती ओरडत होत्या.
हे काय
अहो, दोन पोरं त्यांच्या मागे आले, त्यांचे तोंड दाबत होते त्यांची.
अरे दोन पोरं होते.
आता आता एक ग्लास चार पाच दिला त्या मावशीनं.
हा का?
हा, गेले ते आता.
काय तुम्हाला मी रिक्षातनं पण आवाज दिला.
नाही, आमचं लक्षच नाही. आम्ही मध्ये आलो इथून मध्ये.
तुमच्या मागे मागे आले का ते?
हा इथून आले म्हणे, आमची कुठे राहतात म्हटलं आणि
काय झालं? अरे
दोन पोरं मागे आले आणि त्यांची पोट ओढली, त्यांचे तोंड दाबत होते. मी वरती म्हटलं एवढ्या ग्लास कोण फेकू राहिलं म्हटलं.
आतमध्ये होतो वगैरे. नाही, आणि आमची मीटिंग चालू होती मध्ये.
तुमची काय सीता सीमा सीमा आवाज देत आहे का कधीच्या?
नाही, इकडे कोणी पुढे कोणीच नव्हतं, ऑलरेडी सगळे मध्ये होते हा.
पुढे कोणीच नव्हतं, त्या पण नव्हत्या ना दोघी.
सीसी कॅमेरा चालू का आपला?
आहे आहे, आपले बी चालू लेक्चर आहे सध्या.
CCTV आहे ना, चालू आहे.
दोन पोरं आहे, मुलगी आहे. मी म्हटलं इकडची पोरं कोणी असेल म्हणून.
दोन पोरं होते माझं.
दोन.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.